Matichya 3 वस्तू प्रत्येकाने आपल्या घरात ठेवायला हव्या. त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते, आर्थिक प्रश्न मिटतात, आणखीनही बरेच फायदे होतात. पण त्या मातीच्या तीन वस्तू कोणत्या आहेत आणि फायदे नक्की काय होतात, कसे होतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी अहो चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवरनं व्हिडिओ बघताय का, मग फेसबुक पेजला फॉलो करा. त्याचं काय आहे, ऐंशी टक्के लोक अशी आहेत जे आमचा व्हिडिओ नियमित बघतात पण सबस्क्राईब मात्र करत नाही. तर तसं करू नका, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन यायला आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आता बोलूया मातीच्या त्या तीन वस्तूंबद्दल. मंडळी, आपला उगम मातीतला आणि शेवटही मातीतच. निसर्गाशी समरसता दाखवणारे आणि निसर्गाशी आपल्याला जोडून ठेवणारे माध्यम म्हणजे माती. मातीचे गुणधर्म शरीरासाठी अतिशय लाभदायक असतात. म्हणून तर लहानपणी मुलांनी जास्तीत जास्त मातीत खेळलं पाहिजे असे वैद्यकीय तज्ज्ञ देखील सांगतात. पण इतकंच नाही तर मातीच्या वस्तू वापरणं हे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा लाभदायक ठरतं. पूर्वीच्या काळी matichibhandi वापरली जायची. लोक अन्न खाण्यापासून ते पाणी पिण्यापर्यंत सर्व कामांसाठी matichibhandi वापरत असत. सध्या मातीच्या भांड्यांची जागा धातू किंवा प्लास्टिकच्या वस्तूंनी घेतली आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का की वास्तुशास्त्रात मातीच्या भांड्यांचे महत्त्व सांगितले गेले आहे. वास्तुशास्त्रामध्ये मातीपासून बनवलेल्या अशा काही गोष्टींबद्दल सांगण्यात आलं आहे, त्या जर तुम्ही घरात ठेवल्या तर तुम्ही भाग्यवान होऊ शकता. कोणत्या आहेत मग त्या वस्तू, चला जाणून घेऊया. त्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर लागतो मातीच्या मूर्तींचा. घरातील मंदिरात नेहमी मातीच्या मूर्ती ठेवाव्यात असं म्हणतात. देवघरात किंवा घरात देवाची एखादी सुंदर रेखीव मातीची मूर्ती असेल तर ती मूर्ती घरातील नकारात्मकता शोषून घेईल आणि वातावरण प्रसन्न ठेवण्यास मदत करेल. सहसा लोक पूजेच्या खोलीत धातूचे दिवे वापरतात, पण वास्तुशास्त्रानुसार मातीचा दिवा लावणे शुभ असते. असे केल्याने घरात सुखसमृद्धी येते असं म्हणतात. ज्यांच्या घरात आर्थिक अडचणी असतील अशा लोकांनी दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेल घातलेला मातीचा दिवा प्रज्वलित करावा, त्यामुळे लाभ होतो. लहान मुलांना सुद्धा मातीच्या खेळण्या द्या. तसेच मोठ्यांनी देखील मातीच्या भांड्यात पैसे जमा केल्याने धनवृद्धी होते. दाम्पत्य जीवनात काही अडचणी असतील किंवा संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर कृष्णाच्या प्रतिमेसमोर मातीचा तेल घातलेला दिवा प्रज्वलित करावा. ज्यांच्या घरात मातीचा माठ वापरला जातो त्या घरात भरभराट होते असे म्हणतात.
त्या घरावर चंद्र आणि बुध ग्रहांची अनुकूलता राहते. वास्तुशास्त्रानुसार मातीचा घडा उत्तर दिशेला असावा. घराच्या उत्तरेला पाण्याने भरलेला घडा ठेवावा. असे केल्याने तुमच्या घरात कधीच पैशांची चणचण भासणार नाही. मात्र या गोष्टींकडे लक्ष द्या की हे पात्र कधीही रिते राहणार नाही, त्यात कायम पाणी भरलेलं असावं. मंडळी, बागेसाठी देखील प्लास्टिक किंवा इतर कुंड्यांचा वापर न करता जास्तीत जास्त मातीच्या कुंड्यांचा वापर लाभदायक ठरतो. वास्तुशास्त्रानुसार मातीच्या कुंड्यांमध्ये लावलेली रोपं मुळं घट्ट धरतात आणि वेगाने फोफावतात. घरात कोणी सतत तणावग्रस्त असेल तर त्या व्यक्तीला मातीच्या कुंडीत लावलेल्या रोपाला रोज पाणी घालायला सांगा. हा उपाय अनेकांना परिणामकारक ठरतो. मंडळी, मातीच्या भांड्यांबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भगवान श्रीकृष्ण वास्तुशास्त्राचे मोठे जाणकार होते असं म्हटलं जातं. ज्यावेळी महाराज युधिष्ठिर यांचा राज्याभिषेक झाला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी महाराज युधिष्ठिरांना कुटुंब आणि राज्याच्या समृद्धीसाठी काही वास्तूचे उपाय सांगितले होते असं म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या या vastu नियमांचं पालन आपणही करू शकतो आणि आपलं जीवन सुखी समृद्ध बनवू शकतो. मंडळी, महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णांनी महाराज युधिष्ठिरांशी वार्तालाप करताना काही अशा गोष्टींबद्दल माहिती सांगितली आहे ज्या वस्तू जर आपण आपल्या घरात ठेवल्या तर आपल्या घरात कधीही दारिद्र्य प्रवेश करू शकत नाही. या तीन वस्तू घरात असल्याने घरात सुखसमृद्धी येते असं म्हटलं जातं. त्याबरोबरच घरात सकारात्मक ऊर्जाही प्रवाहित राहते. तसंच श्रीकृष्ण भगवंत असेही म्हणतात की मनुष्याचे शरीर हे मातीपासून बनलेले आहे, म्हणून जर घरात मातीपासून बनवलेल्या या वस्तू असतील तर अशा घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. अशा घरावर माता लक्ष्मीची कृपा कायम असते. अशा घरात साक्षात देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तींना कधीही दुःख आणि दारिद्र्याचा त्रास होत नाही. चला तर जाणून घेऊया की भगवान श्रीकृष्णांनी अशा कोणत्या वस्तू सांगितल्या आहेत ज्या घरात ठेवल्याने घरात सुख संपन्नता आणि ऐश्वर येते. भगवान श्रीकृष्ण महाराज युधिष्ठिरांना म्हणतात की राज्यात कधीही पाण्याची कमतरता भासू नये यासाठी राज्याच्या उत्तर पूर्व कोनात म्हणजेच ईशान्य कोनात जमिनीवर पाण्याची व्यवस्था करावी. त्याप्रमाणे आपण आपल्या घरातही उत्तर पूर्व कोनामध्ये पाण्याने भरलेला मातीचा एक घडा नक्की ठेवू शकतो. म्हणजेच आपल्या घरात नेहमी सुख संपन्नता, ऐश्वर आणि वैभव राहील. तसंच घराच्या बाहेरही ईशान्य दिशेला पक्ष्यांसाठी पाण्याने भरलेली मातीचे भांडे नक्की ठेवावे. तसंच घराच्या उत्तर पूर्व दिशेला मातीपासून बनवलेलं एक पक्षी सुद्धा ठेवावा. मातीपासून बनलेला पक्षी घरात ठेवल्याने त्याच्या प्रभावाने आपल्या घरातील वातावरण नेहमीच सकारात्मक राहते. आपल्या घरामध्ये सोने, चांदी, पितळ इत्यादी धातूंच्या देवी देवतांच्या मूर्ती असतात.
परंतु या सर्व मूर्तींबरोबरच घरात कोणत्याही एका देवीची किंवा देवतेची मातीपासून बनवलेली मूर्ती सुद्धा अवश्य ठेवावी. त्यामुळे आपले देवघर पूर्ण होते आणि आपल्या पूजनाचे फळही आपल्याला मिळते. तसंच दिवेही विविध प्रकारच्या धातूंचे आणि विविध प्रकारच्या आकारांचे मिळतात, परंतु मातीच्या दिव्यांचे जे महत्त्व आहे ते तर कोणत्याही दिव्यांचे नाही. म्हणूनच रोज संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर दोन मातीचे दिवे नक्की प्रज्वलित करावे. त्या दिव्यांमध्ये गाईच्या साजूक तुपाचा वापर करावा. घरात गाईचे साजूक तूपही नेहमी ठेवावे. त्यामुळे घरात माता लक्ष्मीची कृपा राहते असं म्हटलं जातं. तसंच जर कापूर लावला असेल तर त्यात दोन लवंगा जरूर टाकाव्या. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. रोज संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावावा, तोही मातीचा. त्यामुळे घरात कधीही पैशाची आणि धनसंपत्तीची कमतरता भासणार नाही. मग मंडळी, या वस्तूंपैकी कोणती मातीची वस्तू तुमच्या घरात आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.